भाजप हा पक्ष चांगला दुश्मन असू शकतो, पण तो चांगला मित्र कधीही होऊ शकत नाही. मित्र हो, राज्यात जरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत असल्या तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये म्हणजे तीन पक्षांच्या महायुतीत मोठा भूकंप घडवण्याची तयारी होत असल्याच्या बातम्या आता मोठ्या प्रमाणात आणि तितक्याच वेगानं बाहेर येऊ लागल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये चांगलं वातावरण आता रंगलेलं आहे. महायुतीत मात्र मोठा वाद उफाळून आलेला आहे. स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षातून भाजपात मोठी इन्कमिंग होत आहे. याच इन्कमिंगमुळे आता महायुतीमध्ये मोठी खदखद पाहायला मिळाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी तर अबला महिलेवर बलात्कार केल्यासारखी भाजपाची वागणूक आहे एवढ्या भाषेत त्यांनी आपल्या मनातली खदखद व्यक्त केली आहे. त्यानंतर शिंदे यांच्या सगळ्याच मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला. त्यामुळं महाराष्ट्रातील नाराजी नाट्य जग जाहीर झालं, उघड झालं होतं तर आधीपासूनच, पण ते आता अधिकाधिक प्रभावानं जनतेच्या समोर सुद्धा यायला लागलं ना. एकनाथ शिंदे यांचा गट फुटून तो भाजपासोबत जाणार आहे अशा अटकळी तर लावल्या जात आहेतच आणि त्यातच आता एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांची नाराजी लक्षात घेऊनच कधी काळी महायुतीचा भाग असलेल्या बच्चू कडू यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाबाबत मोठं भाकीत केलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटाचे भवितव्य अत्यंत खडतर असणार आहे. महायुती तीन पक्षाची असली तरी भाजपा आपलं वर्चस्व कुठेच सोडणार नाही. भाजप हा पक्ष चांगला दुश्मन असू शकतो, पण तो चांगला मित्र कधीही होऊ शकत नाही. भाजपा नेहमीच मित्राशी बेईमानी करतो, त्यांच्याकडून दगाबाजीही केली जाते. मित्रांना गरजेपुरतं सोबत ठेवणं हा भाजपाचा अजेंडा आहे. गरज संपली की भाजपा मित्रपक्षांना शत्रूसारखी वागणूक देतो. जे उद्धव ठाकरे यांच्यासोबत झालं तेच एकनाथ शिंदे यांच्यासोबतही होईल. जो पक्ष झेप घेतो त्या पक्षाचे भाजपाकडून पंख छाटले जातात, असा हल्लाबोल बच्चू कडू यांनी केला आहे. हे बच्चू कडू एकनाथ शिंदे यांच्यासोबत बघा गुवाहाटीला सुद्धा गेलेले होते. एकनाथ शिंदे यांना ते जवळचे मित्र म्हणतात, पण तरीही बच्चू कडू यांनी शिंदे गटाबाबत हे भाकीत केलेलं आहे. खरं तर याला भाकीत असं म्हणायची सुद्धा गरज नाही राहिली हो. शिंदे गटात फुटीची लागण आधीच झालेली आहे. भाजपानं एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम केलेलाच आहे. आता फक्त प्रत्यक्ष स्फोट कधी होतोय एवढंच पाहणं बाकी आहे. पाहूया. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.